मी Rajpal Singh Rajput news detective चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आपण आलो आहे आज पुणे स्टेशनच्या इथं कलेक्टर ऑफिसला, जिल्हा कार्यालयाच्या समोर. तर आपले इथं अर्बन कंट्रीचे अध्यक्ष माननीय श्री चेअरमन साहेब आपले रामसिंग आण्णासो राजपूत हे उपोषणास बसले आहेत. तर चला जाणून घेऊया त्यांच्या समस्या काय आहेत. नमस्कार अण्णा साहेब, तर आपल्या समस्या काय आहेत आणि आपण उपोषणासाठी का बसले आहेत?
आमच्या समस्या आहेत, बिल्डिंगच्या अनेक ॲम्युनिटीज बाकी आहेत. बिल्डिंगमध्ये बिल्डरांचं धड पाण्याची व्यवस्था नाही, धड लाईटीची व्यवस्था नाही, लिफ्टची व्यवस्था नाही. लिफ्ट वेळोवेळी बंद पडते, मध्ये लोक अडकतात. एखादा गुदमरून मेला तर त्याला जबाबदार कोण राहील? दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी शेड पार्किंग नाही. पार्किंगवरनं आपसातल्या आपसात वाद होतात आणि हे कोणामुळे होतात? बिल्डरमुळे होतात. कारण त्यांनी शेड पार्किंग केली तर हे वाद होणार नाहीत. दुसरी गोष्ट, पाण्याचं कनेक्शन त्यांनी जीवन प्राधिकरण योजनेचं पाण्याचं कनेक्शन केलं, परंतु त्याला 8-8, 10-10 दिवस पाणीच येत नाही. ही जबाबदारी कोणाची आहे? ही बिल्डरांची जबाबदारी आहे.
बिल्डरांनी तुमच्या समस्या तुम्हाला तुमच्यापर्यंत येऊन बघितल्या नाही का?
बिल्डर गेल्या 2 वर्षापासून बिल्डिंग त्या सोसायटीत पाय ठेवायलाच येत नाही, कारण स्थानिक लँड ओनर, जमीन मालकांचे आणि त्यांचे वाद ऑलरेडी चालू आहेत, कोर्ट मॅटर चालू आहे आणि त्या बिल्डरांचं प्रत्येकाच्या जवळ या पद्धतीने वागणं आहे. लँड ओनरांना फसवलं, त्यांचं कोर्ट मॅटर करतोय. आता आम्हाला फ्लॅट घेतले आम्ही आणि आमचे जीवनाची पुंजी आम्ही तिथं घालवली, तिथं लावली आणि त्या एवढे अख्ख्या आयुष्याचं कष्टाचे पैसे तिथं लावल्यानंतर आज बिल्डर ती सोसायटी कुठल्याही पद्धतीची एकही NOC बिल्डरांकडे नाही. फायर सिस्टम ची व्यवस्था नाही. लोक 50 परिवार, 60 परिवार त्या ठिकाणी राहायला आलेले आहेत आणि एवढे परिवार असताना त्या ठिकाणी जर फायरची व्यवस्था नाही, जर कधी सकाळी काही एक अनुचित घटना घडली, जाडफोड झाली, काही शॉर्ट सर्किट झालं, काय झालं, तर त्यावेळेस लोकांनी करायचं काय? ही फार मोठी समस्या आहे. फायरची व्यवस्था तात्काळ झालीच पाहिजे.
पाण्याची व्यवस्था 24 तास पाणी झालंच पाहिजे, लाईट 24 तास झालीच पाहिजे. सिंगल फेज योजनेचं कनेक्शन आहे बिल्डिंगमध्ये, पण दररोज कमीत कमी 4 तास लाईट गेल्याशिवाय राहत नाही.
मग ते लाईट ज्यावेळेस लाईट जाते तर लाईट बॅकअपसाठी तुम्हाला काहीतरी असेल ना, जनरेटर वगैरेची व्यवस्था असेल तिथं?
कायमची समस्या आहे. सोसायटीमध्ये जनरेटर नाही. सोसायटीला सोलरची व्यवस्थेचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं, पण सोलर व्यवस्था नाही. त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने जर कधी समजा धार्मिक गोष्टींसाठी एखादं मंदिर त्या ठिकाणी आवश्यक आहे की पूजा वगैरे पूजाविधी करायला महिला असतील, पुरुष असतील जाऊ शकतात, अशी कुठलीही व्यवस्था नाही. त्या ठिकाणी जिम नाही, त्या ठिकाणी व्यायामशाळा नाही, त्या ठिकाणी फिल्टर प्लॅन बसवला गेला पाहिजे पाण्याचा. आजची परिस्थिती जर पाहिली, जे पाणी वापरतायत लोक, ते पाणी जर कधी त्याचा जर कधी तुम्ही शॅम्पल घेतला आणि टेस्टिंगला पाठवलं लॅबला, तर त्या पाण्यामध्ये एवढे क्षार सापडतील, अक्षरशः डगूळ पाणी येतं आहे. अशी पाणी बिल्डर त्या ठिकाणी टाकी साफ करत नाही, काही नाही. बरं, सोसायटी हँडवर्किंग करत नाही आहे. गेले 10 वर्षापासून सोसायटीचं काम चालू आहे. एका बिल्डिंगला 10-10 वर्षे असं कुठलं काम करतोय बिल्डर? बिल्डरच्या या सर्व ढासाळ कारभारामुळे अक्षरशः सोसायटीचे लोक वैतागून गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी कोण भाडेकरूसुद्धा यायला तयार नाही. कचरा व्यवस्थापनाची कुठली व्यवस्था नाही. कचरा अक्षरशः बिल्डिंगच्या आजूबाजूला पडलेला असतो. त्या ठिकाणी त्या कॅम्पसमध्ये जी विहीर आहे, विहीरच्या आजूबाजूला अक्षरशः एवढं गवत वगैरे एवढी घाण झालेली आहे की अक्षरशः त्या ठिकाणी जनावराचा हे असू शकतो. ते आणि त्या कॅम्पसमध्ये लहान लहान पोरं खेळतात, लहान लहान पोरं जातात येतात, त्यांच्यासाठी कुठली व्यवस्था नाही. अशा अनेक समस्या आहेत. बिल्डिंगमध्ये गेल्या अनेक दिवसापासून सिक्युरिटी नाही. हां, यांनी अनेक समस्या निर्माण करून ठेवलेल्या आहेत बिल्डरने आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप मोठी समस्याला तोंड द्यावं लागतं आहे आणि त्या गोष्टीमुळे आम्हाला आज ही वेळ आलेली आहे. आम्ही उपोषणाला बसायचं, आम्हाला ही वेळ फक्त बिल्डरांमुळे आलेली आहे, नाही तर आम्हाला काही गरज नव्हती उपोषण करायची. आणि बिल्डरांच्या या सर्व कामांची शासनाने चौकशी करावी, सखोल चौकशी करावी. सखोल चौकशी करून जर कधी बिल्डर दोषी आढळत असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. बिल्डरांच्या या ढासळ कारभारामुळे आणि 100% बिल्डर दोषी आहेत आम्ही म्हणतो, कारण यांचा एवढा ढासाळ कारभार आहे. त्यांनी जे काही पजेशन लेटर काही मंडळींना दिलेलं आहे, लोकांना दिलेलं आहे, माझ्या मते ते पजेशन लेटरसुद्धा त्यांचं बनावट असू शकतं. अशा पद्धतीचं काम त्या बिल्डरांचं आहे. त्या ठिकाणी पजेशन लेटर देताना त्यांनी महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, मराठीतच पजेशन लेटर दिलं गेलं पाहिजे. आम्हाला तू जर कधी फॉरेनला शिकला असेल, आम्हाला फॉरेनला जायचं नाही, आम्हाला महाराष्ट्रात राहायचं आहे, मराठीमध्येच आम्हाला पजेशन लेटर पाहिजे. सर्व शासन दप्तरी, कोर्ट कचेरी सर्व ठिकाणी मराठी भाषेचा प्राथमिक प्राधान्य हे मराठी भाषेला आहे. नंतर तुम्हाला कुठली भाषा, हिंदी वापरायची, हिंदी इंग्रजी वापरायची, तो फॉर एक्झाम्पल तुमचा वेगळा पॉईंट आहे, परंतु आम्हाला मराठीतच पजेशन लेटर पाहिजे.
बरं, आपल्या समस्या जर क्लिअर झाल्या तर आपण उपोषण मागं घेणार का?
आम्ही उपोषण मागे घेणार म्हणजे महत्त्वाचा मुद्दा हा आहे की बिल्डरांनी संपूर्णपणे ज्या काही अटी शर्ती आहेत त्या 100% मान्य केल्या पाहिजेत. त्या मागण्या मान्य केल्यानंतर त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं पाहिजे की जिल्हाधिकाऱ्यांसमोर लेखी केलं पाहिजे. आणि ते पण फक्त असं साधं लेखी नको आम्हाला, आम्हाला ॲफिडेविट पाहिजे की जेणेकरून शासकीय अधिकाऱ्याच्या सिग्नेचर सही शिक्क्यानुसार ॲफिडेविट पाहिजे की त्याने एक महिन्याच्या आत ह्या सर्व गोष्टी कंप्लीट केल्या पाहिजेत. जर कधी त्याने कंप्लीट केल्या तर आम्हाला काही अडचण नाही, आम्ही त्यावेळेस उपोषण मागे घेऊ शकतो. परंतु त्यांनी लेखी आश्वासन दिल्याशिवाय आणि ॲफिडेविट करून दिल्याशिवाय आम्ही आमचं उपोषण मागे घेणार नाही. हे उपोषण त्याने जर कधी समजा शासनाने तात्काळ दखल नाही घेतली तर याचा परिणाम असा होऊ शकतो की उग्र आंदोलन होण्याची शक्यता आहे. आम्ही आमच्या सोसायटीच्या संपूर्णपणे बायका पोरासकट परिवारासकट आम्ही रस्त्यावर उतरणार आणि उग्र आंदोलन होणार आणि त्यावेळेस होणाऱ्या परिणामास बिल्डर आणि शासन जबाबदार राहील. बिल्डर यांच्या विरुद्ध आम्ही एल्गार पुकारल्यानंतर बिल्डरांचे एखाद वेळेस भावना भावना हे झाल्या असतील आणि त्याच्यामुळे तो त्याला राग आलेला असेल आणि रागाच्या भरात तो कोणालाही गुंड गुन्हेगार यांना आमच्या सोसायटीच्या जेवढे लोक उपोषणाला येत आहेत, बसतायत, यांच्या परिवाराला किंवा यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. तो खून, मर्डर अशा गुन्ह्याला हे करू शकतो तो, की त्याचं जे आहे तो ऑलरेडी लोकांना फोन करून करून सांगतोय की उपोषणाला जायचं नाही, नाही तर मग मी काहीच करणार नाही. तो ब्लॅकमेलिंग करतोय, तो लोकांना धमकवतोय आणि हे लोकांच्या जीवावर पैसे कमवून लोकांना धमकवतात आणि ब्लॅकमेल करतात. यांनी जर कधी सकाळी एखाद्या माणसाला आमच्या सोसायटीतल्या कुठल्याही माझ्या परिवाराला, मला किंवा माझ्या सोसायटीतल्या कुठल्याही व्यक्तीला जर कधी काही विजा झाली, काही जर कधी कोणी जर कधी आजच नाही भविष्यात सुद्धा जर कधी काही झालं तर याला जबाबदार बिल्डर आणि शासन जबाबदार राहील.
आपलं उपोषण कधी चालू झालं आणि कधीपर्यंत असणार आहे?
आमचं उपोषण 15 ऑगस्ट 2024ला चालू झालं आज रोजी आणि ते उपोषण अमर्यादित आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण मागे होणार नाही आणि आमचं उपोषण हे चालूच राहणार. परंतु आज आम्ही शांततामय उपोषण केलेलं आहे, याच्या पुढे शांततामय करू आम्ही, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु उद्यापासून आम्ही वेगळा स्टँड घेणारे उपोषणाचा आणि आम्ही कलेक्टर कार्यालयापर्यंत सोसायटीचे जर कधी शासनाने तात्काळ दखल नाही घेतली तर आम्ही पुढे कलेक्टर कार्यालयावर मोर्चा काढू, तीव्र आंदोलन करू आणि त्याच्यानंतर परत आम्ही अमरण उपोषण करू.
आपण बघू शकता, आज 15 ऑगस्ट 2024 हे स्वातंत्र्य दिवस म्हणून आपण मानतो, परंतु आज अर्बन कंट्रीतले जे आपले मान्यवर आहेत, जे सदस्य लोक आहेत, सर्वांचेही स्वातंत्र्य हिरावलं गेलं आहे. तरी यावर सरकार किंवा कलेक्टर साहेब काय उद्या तोडगा काढतात, तर त्यावर आपण उद्या सविस्तर जाणून घेऊ. धन्यवाद.